एवढ्या भरभरून कमेंट्स तुम्ही करता आहात, खूप लिहिता आहात, खूप प्रेम देता आहात, पण आम्ही थोडे नाराज यासाठी आहोत की व्ह्यूज फार नसतात. म्हणजे आमचे बाकीचे जे व्हिडिओज आहेत ते लाखाच्या पलीकडे व्ह्यूज गेलेले असतात, यालाही आसपास आहेत. म्हणजे फेसबुकवर चांगले जातात, इन्स्टाला चांगले जातात, पण आपलं जे हक्काचं चॅनल आहे reelgaadi, ज्याच्यावर हा तिथे आम्ही अजून भरपूर कलाकृती घेऊन येणार आहोत.
जे मूळ माध्यम आहे.
तर तिथे भरपूर लोकांपर्यंत पोहोचायला हवं. तुम्ही सांगा आम्हाला अजून काय करायला हवं, त्या तो मार्ग अवलंबूया आणि अधिक लोकांपर्यंत पोहोचूया. हो.
तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला सजेस्ट करू शकता.
करू शकताय. भरभरून प्रेम करणाऱ्या लोकांच्या काही कमेंट्स आहेत की आम्हाला सहकार्य करायचं आहे, तुम्हाला सपोर्ट करायचा आहे कामामध्ये. तर व्हिडिओच्या इथे जॉईन नावाचं एक बटन असतं, ते प्रेस करून तुम्ही आम्हाला जॉईन होऊ शकताय. आता बऱ्याच लोकांना कन्फ्युजन आहे की जॉईन बटन काय आहे. तर जॉईन बटन दाबलात की तुम्ही आमचे मेंबर्स होऊ शकताय. फॅमिली मेंबर्स, फ्रेंड मेंबर्स असे मेंबर्स आहेत आणि त्याला थोडे पैसे आहेत, म्हणजे 100 रुपये, 200 रुपये, 300 रुपये असे नॉमिनल.
नॉमिनल आहेत ते.
ज्यांना जास्त पैसे द्यायचे त्यांच्यासाठी 1000 रुपये, 500 असेही आहेत की एक महिनाभराचं तुम्ही ते मेंबरशिप घेऊ शकताय.
घेऊ शकता.
तर तसं तुम्ही केलात तर ते पैसे आमच्यापर्यंत मिळतील आणि आम्हाला अजून सपोर्ट मिळेल. पण तो आग्रह नाही, आग्रह सबस्क्रिप्शनचा आहे की सबस्क्राईब करा चॅनलचा.
सबस्क्रिप्शनचा आहे. आणि म्हणजे आता YouTubeचाच जमाना आहे आणि सगळ्यांना माहिती आहे की सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे, मोफत आहे, त्याच्यासाठी कुठलेही चार्जेस नाही आहेत.
अगदी.
तर प्लीज करा, जेवढे जास्त सबस्क्रायबर्स होतील तेवढा आम्हालाही जास्त हुरूप येईल.